अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र समाचार न्यूज. फुलंब्री विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव यांच्या वतीने पत्रकारांचा सन्मान. फुलंब्री युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव यांच्या पुढाकाराने तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचा भव्य सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. समाजातील विविध प्रश्न जनतेपर्यंत पोहोचविणे, प्रशासन व लोकप्रतिनिधींना जबाबदार धरणे तसेच लोकशाहीचे मूल्य जपण्याचे महत्त्वपूर्ण कार्य पत्रकार बांधव सातत्याने करीत असल्याबद्दल काँग्रेस कमिटीच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या सत्कार समारंभास तालुका अध्यक्ष काँग्रेस अध्यक्ष संतोष मेटे, युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबूराव डकले, गणेश काळे, सदाशिव विटेकर, एकनाथ चित्रक, विजय जाधव, योगेश धोंडकर, पंढरीनाथ जाधव, प्रशांत मस्के, SK Jadhav यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी पत्रकार लोकशाहीचे चौथे स्तंभ असून सत्य, निर्भीड व वस्तुनिष्ठ पत्रकारितेमुळे समाजात सकारात्मक बदल घडून येत असल्याचे मत व्यक्त केले. पत्रकार बांधव अनेक अडचणींना सामोरे जात असतील, समाजातील वंचित शोषित घटकांचे प्रश्न मांडतात, शासनाच्या योजना धोरणांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवितात, तसेच चुकीच्या बाबीवर प्रकाश टाकून समाज प्रबोधनाचे कार्य करतात, असेही यावेळी सांगण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचा वही, पेन, शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. सत्काराबद्दल पत्रकारांनी काँग्रेस कमिटीचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी फुलंब्री काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
सर्वप्रथम आपले जे ज्यांच्यामुळं या देशामध्ये आपल्या पत्रकारितेला नवी दिशा मिळाली ते म्हणजे जांभेकर साहेब यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना सर्वप्रथम अभिवादन करतो आणि सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी आज पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या या छोटेखानी कार्यक्रम प्रसंगी आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले फुलंब्री तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय मेटे साहेब, त्याचप्रमाणे गणेश मामा काळे, पंढरीनाथ पाटील जाधव, SK आबा जाधव, गोपीनाथ दादा जाधव, त्याचप्रमाणे प्रशांतजी म्हस्के, एकनाथ पाटील चित्रक, त्याचप्रमाणे लोहगड नांदेडहून या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले विजूभाऊ जाधव, बाबुराव काका जाधव, त्याचप्रमाणे आमचे पालचे माझे सहकारी मित्र ग्रामपंचायत सदस्य योगीजी धोंडकर, व चित्रक मामा, तसेच जे आमच्या या सर्व कार्यक्रमामध्ये आवर्जून हिरारीनं भाग घेणारे आमचे परममित्र बाबुराव पाटील डकले व ज्यांची काँग्रेस पक्षाची सुरुवातीपासून ज्यांनी आजपर्यंत धुरा सांभाळलेली असे आदरणीय विटेकर मामा व उपस्थित असलेले सर्वच पत्रकार बांधव, आणि आज या ठिकाणी आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. कारण आजचा विषय म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस या ठिकाणी आपण सर्व भारतीय मानतो. कारण वर्षभर सर्वजण तुम्ही आपल्या देशामध्ये ज्या घडामोडी घडतात ते समोर आणण्याचं काम तुमच्या माध्यमातून होत असतं. आणि मला एक चांगल्या प्रकारे त्यातला अनुभव आहे. मी सुद्धा पत्रकारितेचं MCJ केलेलं आहे. त्यामधून हेच लक्षात येतं की तुम्ही मंडळी एक तुम्हाला त्यामध्ये आवड आहे म्हणून हा उपक्रम तुम्ही सातत्याने चालू ठेवता. नाहीतर एक कमाईचं साधन म्हणून त्याकडं आजकाल कोणी जास्त लक्ष देत नाही किंवा ते म्हणून तुम्ही करत नाही. हे सर्वात महत्त्वाचा विषय या ठिकाणी आमच्या मनाला भावतोय. म्हणून आज तुम्ही वर्षभर या ठिकाणी सर्वांच्या चांगले काम असेल, वाईट असेल, परंतु तुम्ही ते समोर आणण्याचं काम करता, ते फार महत्त्वाचं आहे. आणि निपक्षपातपणे तुमचं जे काम चालू आहे ते खरोखरच अतिशय चांगलं आहे आणि अशाच पद्धतीनं तुमचं काम पुढेही चालू राहो अशी मी या ठिकाणी माझ्या वतीनं, आमच्या सर्व युवक काँग्रेसच्या वतीनं मी तुम्हाला या ठिकाणी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला परत एकदा पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.